उद्या मैदान होतंय आणि त्या मैदानामध्ये बकासूर येतोय. सगळ्या महाराष्ट्राचा लाडका बैल. पैऱ्याची बकासूरची चर्चा चालू आहे, कारोंडीकरांचा चिक्या. परंतु एक प्रश्नचिन्ह उभं आहे, कारण की सांगू शकत नाहीये. जरी पैरा जरी फिक्स जरी असेल तरी सांगू शकत नाही. दुसरा एक पैरा फिक्समध्ये चाललेला आहे. नक्की कोणता पैरा फिक्समध्ये चाललेला आहे? आपल्या सगळ्यांचा लाडका आत्ता एक बैलगाडा क्षेत्रामध्ये सतत तो गुलालामध्ये आहे. सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे तो बैल काय पळतोय. असा हा मादळ मुठीकरांचा शिकरा हा बैलसुद्धा चर्चेमध्ये आहे. नक्कीच आता चिक्या आणि मादळ मुठीकरांचा शिकरा या दोघांच्या मधील पायरा चालू आहे. नक्कीच बघूया बकासूर उद्या कोणासोबत पळतोय, कारण की आता संबंध महाराष्ट्राला महाराष्ट्राची लाडकी जोडी आहे कारोंडीकरांचा चिक्या आणि बकासूर. नक्कीच उद्याच्या मैदानात जर ही शर्यत 90% जोडी सांगत सगळे म्हणतात पळतायत तर पळू बघूया. 90% आहे तर आहे चिक्या आणि बकासूर. परंतु चर्चा काही कमेंट्स सुद्धा बघितलेत मी की बकासूर आणि चिक्या नाही तर बकासूर आणि मादळ मोठीकरांचा शिकरा ही जोडी पळणार आहे. बघूया आता त्या कमेंट्सचा आधार घेतोय आणि त्या कमेंटच्या आधारानुसार मी सांगितलेलं आहे. बघूया काय कमाल करतोय हा बकासूर. पायरा कोणी असू द्या, बकासूरनं उद्या कमबॅक केलं पाहिजे. सबंध महाराष्ट्राच्या नजरा त्या मैदानावरती लागलेल्या आहेत. नक्कीच 100% तिथं 70-80 गट किंवा पळतीलच, कारण की सबंध महाराष्ट्रामध्ये बिना प्रवेश फीचं मैदान आहे आणि प्रवेश फी काहीच नाही त्या मैदानात. बघूया चांगली चांगली टॉपची बैलंसुद्धा येणार आहेत आणि नक्कीच पैरे तुम्हाला माहितीच आहेत. पैरे आपल्या चॅनेलवरती जाऊन बघा. एक जुना चॅनल, आपला सगळ्यांचा लाडका चॅनेल kiran shirtode vlogs या चॅनेलवरतीच बघा. उद्याच्या मैदानाचे एक 12 पैरे सांगितलेले आहेत, तिथं जाऊन बघा नक्की. आणि नक्कीच तुम्हाला जर काय वाटत असेल तुम्ही सुद्धा कमेंट्समध्ये सांगा तिथे की हा पैरा होतोय, तो पैरा होतोय. परंतु बकासूरचा पैरा दोन आहे, दोन्हीमधील एक आहे मादळ मुठीकरांचा शिकरा आणि त्याच्या किंवा चिक्या. बघूया कोण असेल, कमेंट्समध्ये नक्की सांगा, कारण की कमेंट्स तुमच्या मी नक्कीच वाचून तुमच्यापर्यंत माहिती पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय. खूप साऱ्या शुभेच्छा बकासूरला चोराडेच्या मैदानासाठी. धन्यवाद.